आनंदराज आंबेडकरांना चा उपयोग केलेला आहे, त्यांना फंडिंग केलेलं आहे. त्यांचे हॉटेलचे बिलं देखील ह्या उमेदवारांच्या यजमानांनी भरलेले आहेत. आता वंचितचे उमेदवार जे आहे ते अपरिचित आहेत सगळ्यांना. कोविड काळामध्ये ते कुठेच नव्हते, संकट आली अमरावतीवर त्यावेळेला ते कुठेच नव्हते. तर मला नाही वाटत त्यांचा फारसा फरक पडेल. आमच्या अपोजिशनमध्ये जे उमेदवार आहे भाजपाचे, त्यांनी त्यांना फंडिंग करून इथं उभं केलेलं आहे आणि त्यांनी खूप प्रयत्न केले या सगळ्या गोष्टीचे, पण त्यांचे सगळे प्रयत्न असफल झाले आणि आमचे प्रयत्न सगळे सफल होताना दिसतात. आम्ही निवडणूक जिंकतोय.
तुम्ही आता म्हटलं की भाजप उमेदवारांना त्यांना फंडिंग केलं,
येस, बिलकुल असंच आहे ते.
हे मोठं स्टेटमेंट आहे.
बिलकुल तुम्ही हे स्टेटमेंट चालवू शकता. भाजपच्या उमेदवारांनी आनंदराज आंबेडकरांना चा उपयोग केलेला आहे, त्यांना फंडिंग केलेलं आहे. त्यांचे हॉटेलचे बिलं देखील ह्या उमेदवारांच्या यजमानांनी भरलेले आहेत आणि ही वस्तुस्थिती आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.